श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्रावणात या 6 वस्तू घरी आणल्याने महादेवाच्या कृपेने सुख समृद्धी मिळेल. श्रावणामध्ये भगवान शंकराच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. श्रावण सोमवारी भगवान शंकराची आराधना केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. या शुभ मुहूर्तावर शिवलिंगावर जल, दूध, धोत्रा, भांग, बेलपत्र इत्यादी अर्पण केल्यास सर्व संकटे दूर होतात. श्रावणामध्ये काही खास गोष्टी घरी आणल्याने सुख समृद्धी वाढते अशी मान्यता आहे. तर सर्वात पहिली गोष्ट आहे भस्म. शास्त्रानुसार जिथे इतर देवी देवतांना सुंदर वस्त्र आणि अलंकार आवडतात, तिथे भगवान शिवाचे रत्न अतिशय वेगळे आहे. भगवान शिव यांना भस्म खूप खूप प्रिय आहे. हे भस्म ते त्यांच्या शरीरावर लावतात. श्रावण महिन्यात तुम्ही भस्म घरी आणू शकता. पूजेच्या दुकानात भस्म विकत मिळते. शिवलिंगावर भस्म लावल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. तसेच दुसरी गोष्ट आहे चांदी किंवा तांब्याचे त्रिशूल. त्रिशूल हे भगवान शंकराचे शस्त्र आहे. असे म्हटले जाते की ज्या घरात भगवान शंकराचे त्रिशूल असते त्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी तुम्ही चांदीचा त्रिशूळ आणून मंदिरात ठेवू शकता. जर तुम्हाला चांदीचे त्रिशूळ खरेदी करता येत नसेल तर तुम्ही तांब्याचे सुद्धा त्रिशूळ देखील आणू शकता. तिसरी वस्तू आहे चांदीचे बेलपत्र. महादेवाची पूजा बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण आहे. श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शंकराला चांदीचे बेलपत्र अर्पण करू शकता. घरातील मंदिरात चांदीचे बेलपत्र ठेवल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आर्थिक स्थितीही मजबूत होते. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे तांब्याचा नाग. नाग हे शिवाचे अलंकार आहे. श्रावणामध्ये चांदीची किंवा तांब्याची नाग आणि नागिन जोडी घरी आणावी. हे खूप शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाखाली ही नागाची प्रतिकृती पुरावी. यामुळे कामात येत असलेला अडथळा दूर होतो आणि नकारात्मक ऊर्जाही घरातून निघून जाते.
त्यानंतरची गोष्ट आहे रुद्राक्ष. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार जिथे भगवान शंकराचे अश्रू पडले तिथे रुद्राक्षाचा जन्म झाला. श्रावण महिन्यात रुद्राक्ष घरी आणू शकता. रुद्राक्ष घरात ठेवल्याने धन आणि अन्नधान्य वाढते, जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यानंतरची गोष्ट आहे गंगाजल. श्रावण महिन्यात गंगाजल घरी आणणे खूप शुभ मानले जाते. भगवान शिव किंवा शिवलिंगाचा जलाभिषेक गंगाजलाने केला जातो. श्रावण महिन्यात भगवान शंकराचे भक्त गंगाजल घरी आणतात. हे गंगाजल प्रथम भगवान शंकराला अर्पण केले जाते, त्यानंतर ते आपल्या देवघरात ठेवले जाते. तर ह्या 6 गोष्टी होत्या ज्या तुम्ही या श्रावणामध्ये आपल्या घरी आणू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.